नमस्कार, अलका रेसिपीमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा. आज मी मेथीची भाजी जरा अलग बनवली. त्याच्यामध्ये मी मेथीची भाजी आणि मुगाची डाळ आणि शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. चला मग ही भाजी कशी बनवली तुम्हाला पुढे दाखवते. मिरची लसूण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेते आणि इकडं मी 4 मिरच्या अशा साईडला ठेवलेल्या आहेत. त्यानंतर अशा भाजीमध्ये कच्च्या टाकणार आहे. एक मोठा कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, एक टमाटर बारीक चिरून घेतलेले आहे. चला मग हे मसाला आपण बारीक करून घेऊया. कढई गरम आहे, त्याच्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे. आता एक कांदा कापलेला आपण ते टाकून घ्यायचं आहे, आपण लाल करून घ्यायचं. इकडं कांदा लाल होईस्तोवर भाजी मी निसून पाण्यामध्ये ठेवलेली आहे. कांदा लाल झालेला आहे, आता त्याच्यामध्ये मी टमाटर टाकून घेते. आता याच्यामध्ये मी मसाला मिक्सरमध्ये मिरची आणि लसूण बारीक केलेली आहे ते टाकून घेते. बारीक गॅस करा. आणि या 4 मिरच्या घेतलेल्या आहेत त्या पण टाकते. आणि त्यात मुगाची डाळ मी भिजत घातलेली, हे बघा भिजत घातली होती ती आता चांगली भिजलेली आहे. त्यातलं पाणी मी साईडला काढले. डाळ पण टाकून घेते याच्यात मी. आणि त्याच्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट पण घेतलेलं आहे, 2-3 चमचे, तो पण टाकून घेते. शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे. शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये भाजी टाकते. त्याच्यामध्ये मीठ, हे मस्तपैकी आपण हलवून घेऊया. भाजी आपली तयार झालेली आहे. मी गॅस बंद केलेला आहे. चला मी भाजी तुम्हाला मी वाटीत काढून दाखवते. हे बघा, मी प्लेटीमध्ये साईडला वाटीत काढून टाकली भाजी. हे बघा, आपली भाजी तयार झालेली आहे. जर तुम्हाला माझी भाजी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you, bye.